तर वंचितचा अद्याप महाविकास आघाडीत समावेश नाही असं मोठं वक्तव्य Prakash Ambedkar यांनी केलेलं आहे आणि तिन्ही पक्षाचा जागा वाटपाचा फॉर्म्युला अद्याप ठरला नाही. नाना पटोलेंना कोणत्याही पक्षाला समावेश करण्याचा अधिकार आहे का असा प्रश्न सुद्धा Prakash Ambedkar यांनी उपस्थित केलाय. वंचितच्या समावेशाबद्दल काँग्रेसच्या वरिष्ठांनी स्पष्ट करावं असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
Vanchit Bahujan आघाडीला घ्यायचं असेल तर काँग्रेस पक्षाच्या वरच्या नेतृत्वाने म्हणजे ए I C सीने त्याला मान्यता दिली पाहिजे. ए I C सीची मान्यता आहे की नाही हेच आम्हाला असताना माहीत नाही. नाना पटोले फक्त असताना पत्रव्यवहार त्या ठिकाणी करतात, पण आम्हाला असताना सांगण्यात आलं होतं की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे महत्त्वपूर्ण आहेत, ते निर्णय घेतील. त्या पत्रावरती असताना बाळासाहेब थोरात आणि अशोकराव चव्हाण यांची सही नाही आहे. आम्ही अपेक्षा असं धरतोय की दोन तारखेला जी बैठक आहे त्या दोन तारखेच्या बैठकीमध्ये जो अजेंडा आम्ही असताना दिलेला आहे तो आणि त्याच्याचबरोबर हे जे तीन घटक पक्ष आहेत, काँग्रेस, त्याच्यानंतर एन सी पी आणि उद्धव ठाकरे शिवसेना, यांचा सीट शेअरिंगचा फॉर्म्युला दोन तारखेपर्यंत तयार होईल असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि त्याचा मसुदा त्यांनी आम्हाला दिला की मग आम्ही त्यांच्यापुढे असं मानलं की कलेक्टिव्हली बार्गेनिंग करायचं का, की आम्ही असताना इंडिव्हिज्युअली एक एक पक्षाशी बोलायचं, हे म्हटलं बैठकीतला तिथे निर्णय होईल.
तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर Prakash Ambedkar यांनी सध्या हे वक्तव्य केलेलं आहे की वंचितचा अद्याप महाविकास आघाडीत समावेश नाही असं Prakash Ambedkar म्हणाले.